पालच्या प्रचार शुभारंभ सभेत भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी सह्याद्री कारखान्याचे विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्यावर टीका केली. सह्याद्री कारखान्याच्या कामकाजाविषयी त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांच्यावरही जोरदार टीका केली. ते म्हणाले, आमच्या गावातल्या माणसाला प्रवेशासाठी घेऊन जाताय, मात्र एक शब्द बोलत नाही, हा उद्योग कशासाठी. विधानसभेत आम्ही त्याग समर्पण केला, मात्र 4 महिन्यात तुम्ही हे उद्योग सुरू केले. तुम्हाला 2029चे डोहाळे लागले. 2026ला मतदारसंघात बदल होणार आहे, कराड उत्तर बदलणार आहे, मग तुम्हाला जागा कुठे आहे म्हणून आमचे पाय छाटण्याचे काम केले. परंतु कराड उत्तरची स्वाभिमानी जनता माफ करणार नाही. तुमच्याबरोबर संघर्ष करायला आम्ही सक्षम असल्याचं रामकृष्ण वेताळ म्हणाले. सह्याद्री सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं पाल तालुका कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी परिवर्तन पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, निवास थोरात, ज्येष्ठ नेते संपतराव माने, भीमराव काका पाटील यांच्यासह मान्यवर सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना रामकृष्ण वेताळ म्हणाले,
परवा एका पॅनेलचं भूमिपूजन झालं, काल एकाच झालं, परंतु आज या ठिकाणी पाली नगरीमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभासदांचा पाली नगरीमध्ये जल्लोष हा बघितल्यावरती खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मन भरून आलं. मित्र, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती गेल्या 54 वर्षापूर्वी झाली. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी सहकाराचं रोपटं या महाराष्ट्रामध्ये रोवलं आणि त्याच रोपट्याचा वटवृक्ष आज सह्याद्री सहकारी साखर कारखाना आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सह्याद्री सहकारी साखर कारखाना विश्वासानं काही ठराविक लोकांच्या हातामध्ये दिला, परंतु तो सह्याद्री सहकारी साखर कारखाना, सभासदांचा साखर कारखाना आपल्या स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी असल्यागत गेली 54 वर्ष वापरण्याचं काम इथल्या विद्यमान चेअरमनांनी केलं. मित्र, 1991 साली इथं विद्यमान चेअरमन संचालक म्हणून आले. 95-96 साली ते या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. माझ्या माहितीप्रमाणे त्याच दरम्यान ते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदारही झाले. परंतु एकदा जर एखादं संविधानिक पद घेतलं, कधी एखाद्या गावामध्ये चेअरमन आणि सरपंच एका गावातला असतो का, एकच असतो का? परंतु सत्तेचा उन्माद करून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार ही आहेत आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ही आहेत. गेल्या 30 वर्षामध्ये इथल्या विद्यमान चेअरमनांना माझा प्रश्न आहे, मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा तो प्रश्न विचारलेला की 30 वर्षामध्ये तुमच्या कार्यकाळामध्ये जो या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये रात्रंदिवस मेहनत घेणारा कामगार, या 30 वर्षामध्ये किती कामगारांना तुम्ही परमनंट केलं, याचं उत्तर तुम्हाला महाशय देता आलं नाही. सह्याद्री सहकारी साखर कारखाना गेल्या 35-30 वर्षामध्ये क्रमानं वरती जायला पाहिजे होता, परंतु तोच साखर कारखाना आता आपल्याला डबघाईच्या दिशेने निघालेला आपण पाहतोय. यांच्या मनगटशाहीमुळं सभासदांची पिळवणूक होते, शेतकऱ्यांची पिळवणूक होते. 32,000 सभासदांचा कधीही वेळेत ऊस नेलेला नाही आणि इथल्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये या सभासदांना किंबहुना शेतकऱ्यांना कधीही न्याय दिला नाही. गेल्या 20 वर्षामध्ये आजूबाजूला अनेक सहकारी साखर कारखाने उभा राहिले, परंतु 20 वर्षामध्ये 50 वर्षाच्या साखर कारखान्याच्या पुढे जाण्याचं काम आजूबाजूच्या अनेक सहकारी साखर कारखान्यांनी केलं. सह्याद्री साखर कारखान्याने उभ्या केलेल्या पाणी योजना असतील त्या बंद पडण्याच्या दिशेने निघाले. तुम्ही एक्सपान्शनच्या नावाखाली 2021 साली तुम्ही जिल्हा बँकेचं कर्ज घेतलं, 450 रुपयेचा बोजा सभासदांच्या माथी मारला आणि तुम्ही 4 वर्ष ते एक्सपान्शन करताय. परवा त्या एक्सपान्शनचा बॉयलरचा स्फोट झाला. ज्या कंपनीला तुम्ही काम दिलं त्या कंपनीने गेल्या 10 वर्षामध्ये कुठं कुठं काम केलं हे सभासदांना तुम्ही सांगायला हवं होतं. तुमच्या फायद्यासाठी एका बदनाम कंपनीला तुम्ही काम दिलं.
आणि हा सह्याद्री साखर कारखाना मोडीत काढून खाण्याची भूमिका इथल्या विद्यमान चेअरमनांची आहे. मित्र, हे पॅनेल कशासाठी उभा केलेलं आहे? इथल्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी दाव्यानं सांगतो, आपलं पॅनेल तरी निवडून येणार आहे. पहिल्या मिटिंगला निर्णय होईल. इथल्या सभासदांच्या 32,000 सभासदांचा पहिल्यांदा ऊस नेला जाईल आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या क्षेत्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा, सभासदांचा ऊस हा वेळेत नेला जाईल. इथं बंद पडलेल्या पाणी योजना वेळेत सुरू केल्या जातील. राज्यामध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे. आदरणीय देवेंद्रजींचा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. ज्या पाणी योजना, त्या सगळ्या पाणी योजना सोलरवरती करण्यात येतील. किंबहुना इथल्या सभासदांचा बोजा, जो वर्षानुवर्ष पाणीपट्टी भरण्याचा जो बोजा आहे, तो कमी करण्याचं काम हे संचालक मंडळ करेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना आपलं संचालक मंडळ आल्यावरती सगळ्यात जास्तीचा दर देईल आणि सभासदाला मोफत साखर देईल. तुम्ही 50 वर्षामध्ये कधी मोफत साखर दिली नाही. तुम्ही वल्लग्ना केल्या, अन्यत्र एखाद्यानं ऊस घालवला तर त्या माणसाचा, त्या सभासदाचा किंबहुना त्या शेतकऱ्याचा माफीनामा लिहून घेतला आणि त्या शेतकऱ्याला, सभासदाला वेठीस धरण्याचं तुम्ही काम केलं. परंतु आम्ही इथल्या सर्व सभासदांना महिन्याला घरपोच साखर देऊ, कारखान्याचा विकास करू. आपल्या सगळ्यांना माहित आहे, 274 एकर जागा त्या कारखान्याला आणि त्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये अनेक नवीन छोटे मोठे व्यवसाय उभे करू. इथल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक युवकाला हाताला काम देऊ, शेतकऱ्याच्या मुलाला काम देऊ. ही भूमिका घेऊन आम्ही हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचं पॅनेल उभा केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे गेली 30 वर्ष जे कामगार पिळवणूक कामगारांची होते, त्या कामगारांचा सुद्धा पगाराचा आकडा आम्ही निश्चितपणे वाढवू. अशा विचाराने हे पॅनेल आम्ही उभा करून इथल्या विद्यमान चेअरमनना 2024 मध्ये आमदारकीच्या पदावरून आपण घरी बसवलेला आहे. आणि निश्चितपणे या वेळेला या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शन मधून सुद्धा आपण त्यांना आता घरी बसवायचं आहे. मित्रो, वेळ भरपूर झालेला आहे. पुढच्या सभेमध्ये काय उरलेल्या गोष्टी आपण बोलू, परंतु परवा आपल्यातून बाजूला झालेल्यांच्या परवा सभा झाली, त्यांच्याबद्दलच भीमराव काकांनी विस्तृतपणे सांगितलं, संपतदादांनी विस्तृतपणे सांगितलं. कोणतरी इथं म्हटलं की हे कसपटा समोर पॅनेल आहे, हे पॅनेल विरघळून जाईल. मित्र, आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्यावरती अडचण निर्माण झाली, स्वराज्य अडचणीत आलं आणि त्या काळात कर्जबाजारी स्वराज्य झालं. छत्रपतींच्या समोर प्रश्न निर्माण झाला, आता हे स्वराज्य कसं चालवायचं, लोकांना कसं पुढे न्यायचं, आपल्यावरती एवढं मोठं कर्ज झालंय. पण छत्रपती एका सावकाराच्या दारामध्ये गेले. सावकार उठून उभा राहिले आणि छत्रपती कसे काय अचानक माझ्या दारामध्ये आले? छत्रपतींनी सांगितलं, माझी गोरगरीब जनता अडचणीमध्ये आहे, हे स्वराज्य अडचणीमध्ये आहे, हे स्वराज्य पुढे नेण्यासाठी, मला जनतेला पुढे नेण्यासाठी माझ्याकडं अडचण निर्माण झालेली आहे, पैशाची अडचण निर्माण झालेली आहे. मी काय तुम्हाला घाण देऊ, मला पैसे पाहिजे, हे स्वराज्य चालवायचं आहे. त्यावेळेला ते सावकार अचंबित झाले आणि त्यांनी सांगितलं, छत्रपती तुम्ही आमच्यासाठी दैवत आहात, तुमची स्वराज्याची जनता आमच्यासाठी दैवत आहे, तुमच्या स्वराज्यातली एक काडी फक्त घेऊन या, एक काडी घेऊन या. त्या काडीवरती त्या सावकारानं छत्रपतींना कर्ज दिलं आणि हे स्वराज्य निर्माण झालं. तसं हे पॅनेल छत्रपतीच्या स्वराज्यांच्या विचारावरती पॅनेल उभा राहिलेला आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरती पॅनेल उभा राहिलेला आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, निवासरावांच्या सारखा एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, धैर्यशील दादाच्या सारखा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. व्यासपीठावरती बसलेली सगळी मंडळी शेतकऱ्याची मुलं आहेत. आम्ही इथं कारखाना लुबाडण्यासाठी आलेलो नाही, आम्ही जाणार आहे स्वतःच्या घरातली भाकरी बांधून जाणार आहे. हे पॅनेल निवडून आल्यावरती आम्ही स्वतःच्या घरातली भाकरी बांधून जाऊ आणि सभासदांना न्याय देऊ. तुम्ही 54 वर्षामध्ये तुमच्याकडे एक तरी व्यवसाय आहे का?
तुमचे महाशयांचे किती किती गाड्या, किती बंगले, तुमच्याकडे एकही व्यवसाय नसताना तुम्ही कशाच्या जीवावरती उभा केलं? तुम्ही दुसऱ्याची माप करता. हे खऱ्या अर्थानं सभासदांना आणि शेतकऱ्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मित्र, आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे की या शेतकऱ्यांच्या सभासदाच्या पॅनेलच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि हा निर्धार करून आपण पुढच्या 8 दिवस एकत्रित राहिलं पाहिजे. मगाशी संपतदादांनी सांगितलं की पायात 2 फुटी कशा पडल्या. मी 2 मिनिटांमध्ये आपल्याला सांगतो आणि माझं भाषण संपवणार आहे. 23 नोव्हेंबरला आपण विजयाचा गुलाल घेतला. 25 नोव्हेंबरला इथल्या विद्यमानांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळावर सांगितलं की आम्ही इलेक्शन घेऊ, लढू, सह्याद्री सहकारी साखर कारखाना लढू. परंतु 25 नोव्हेंबर नंतर त्यांना जाग आली ती 24 फेब्रुवारीला. 24 फेब्रुवारीला आम्हाला सकाळी निरोप आला की संपतदादांच्या घरी बसायचं. संपतदादांच्या घरी बसलो. दादांनी सांगितलं तसं 15 मिनिटामध्ये त्यांनी स्क्रिप्ट तयार करून आणली होती. त्यांच्याच मनाचं बोलतायत, आम्ही काही बोललो नाही. आम्हाला वाटलं आजचं झालं पण उद्या परवा काहीतरी सांगतील. परंतु मी त्यावेळेला महेश बाबांना मेसेज केलेला आहे मोबाईलमध्ये 24 फेब्रुवारीचा आहे की तुम्ही तुमच्या मनानच चाललंय, आम्हाला नुसतं वापरून घेताय का? हा मेसेजचा पुरावा माझ्यापाशी आहे. मित्र, 24 फेब्रुवारीला आमचा काहीच निर्णय झाला नाही. 25 फेब्रुवारीला मी मुंबईला गेलो. मुंबईमध्ये आदरणीय बाबा मोदी फुले साहेबांच्या तिथं मी होतो. इथल्या विद्यमान एका इथल्या आमच्याच जवळच्याला एकाला घेऊन प्रवेशासाठी आले. त्यांना दिवसभरामध्ये त्याचा प्रवेश करता आला नाही, परंतु कधीही दिवसामध्ये एकही शब्द मला बोलले नाही की भाऊ या माणसाचा प्रवेश घ्यायचा का. माझ्या गावातले व्यक्ती घेऊन आला. आम्ही त्याग समर्पण तुमच्यासाठी केलं आणि आमच्या माघारी तुम्ही असले उद्योग करता. 4 महिन्यामध्ये उद्योग चालू केले. तरीही 25 तारखेला मी ते पोटात घातलं. 26 फेब्रुवारीला वाठारमध्ये महाशिवरात्री होती, खोटं बोलणार नाही. महाशिवरात्री दिवशी आम्ही सगळेजण वाठारमध्ये एका कार्यक्रमात होतो. दुपारी 1 वाजता बोरबनच्या विठ्ठलाच्या मंदिरात गेलो आणि तिथं आम्हाला सांगितलं की आपण उदयदादांच्या तिथं बसायचं. आम्ही सगळेजण तिथं गेलो. उदयदादांनी सुद्धा मान्य केलं की तुमचं एकास एक झालं तरच मी येणार आहे. परंतु उदयदादांनी तो शब्द पाळला नाही.
29 तारखेला यांच्या मनाचीच सभा तिथं घेतली. आम्हा कुणालाही निरोप आलेला नाही. परवाच्या कार्यक्रमात काहीतरी म्हणले, बेंगलोरवरनं कलकत्त्याला जावा, परंतु जर तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही मला फोन केलेला तुमचा एक माणूस किंवा तुम्ही असाल तर तुम्ही सभासदांच्या समोर मांडा. तुम्ही स्वतःच बैठका घेताय, स्वतःच सभा घेताय, मला निरोप नाही, धैर्यशील दादाला निरोप नाही आणि सांगताय हे बैठकीतनं उठून जात आहेत. मी हे झालं तरी सुद्धा 26 फेब्रुवारीला उदयदादांच्या तिथं बैठकीला गेलो, परंतु तुम्हालाच हे नको होते. का नको होते? तुम्हाला 2029 डोहाळ लागले, 2026 ला नवीन मतदारसंघ होणार आहे, 2026 ला कराडचा वेगळा मतदारसंघ होणार आहे, तुम्हाला जागा कुठं आहे म्हणून आमचे पाय छाटाय चालू केले. परंतु कराड उत्तरची स्वाभिमानी जनता तुम्हाला माफ नाही करणार. माझा जन्म संघर्षातून झालाय. मला सुरलीत पाय भोमऱ्यातनं पाऊल बाहेर टाकलाय की माझा संघर्ष चालू आहे. गेली 25 वर्ष संघर्ष करतोय. इथल्या विद्यमान चेअरमनच्या विरोधात बी संघर्ष करतोय, माझ्या गावात बी संघर्ष करतोय आणि आज तुमच्या बरोबर बी आम्ही संघर्ष करायला सक्षम आहोत. आमच्या मनगटामध्ये ताकद आहे, प्रामाणिकपणा कधी सोडणार नाही. गोर गरीब जनतेची सेवा करण्याचं वृत्त घेतलेलं आहे, सभासदांना न्याय देण्याचं वृत्त घेतलेलं आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही सर्वजण पुढे चाललेलो आहे. मी सगळ्यांना विनंती करेन, पुढच्या सभेमध्ये आपण विस्तृतपणे बोलू. आज कडेगाव तालुक्याची परिस्थिती आपल्यासाठी चांगली आहे आणि कराड तालुक्यातली जनता यावेळेला इथल्या विद्यमान चेअरमनांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला विश्वास देतो. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. आपलं चिन्ह आहे विमान, या विमान या चिन्हावरती आपण शिक्का मारून आपले 19 उमेदवार आहेत. कोणतरी आता आयडिया करेल की तुमचे 19 आहे, आम्हाला एक द्या, दोन द्या, एक तरी फुली मारा. कुणाचं काही ऐकू नका. जे कसपाटाचं पॅनेल म्हणत होते ना, त्यांना ते आमचे भाजपचेच नेते होते. आमची इच्छा होती, आमचं प्रेम होतं, आम्हाला काय पाली तिथं उमेदवार मिळत नव्हता का? 100% दिला असता. पण आम्ही तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून आम्ही तुमचा सन्मान केला, तर तुम्हाला आमची गरज नाही वाटते.
परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे, 19च शिक्के मारायचे, एकही दुसरा इकडे तिकडे मारायला नाही. आपण सोसायटीला मतं दिलेले आहेत, आपल्याला माहिती आहे, एक्स्ट्रा एक शिक्का मारला की आपलं मत बाद होतं. म्हणून आपण सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्या पै पाहुण्यांना, इष्टमित्रांना, सगळ्या जोडीदारांना सांगा आणि आपलं जे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं पॅनेल उभा केलेलं आहे त्याचं चिन्ह आहे विमान, त्या विमान या चिन्हावरचं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने हे पॅनेल निवडून आणूया एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.